ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जानवळे येथील श्री साई मंदिराचा 26वा वर्धापन दिन विविध उपक्रमांनी साजरा. गुहागर तालुक्यातील जानवळे जानवळकरवाडी येथील श्री साई मंदिराचा 26वा वर्धापन दिन बुधवारी विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला.
सकाळी श्री साई मूर्तीला विधिवत अभिषेक, श्री सत्यनारायण महापूजा, तीर्थप्रसाद, आरती, दुपारी हरिपाठ, दुपारी साई भंडारा, दुपारी हरिभक्त परायण प्रकाश बुवा सोलकर व हरिभक्त परायण कमलाकर वनगे जानवळे यांचे कीर्तन, रात्री महाआरती, रात्री श्री दत्तगुरु दर्शन मंडळ जानवळे मधलीवाडी बुवाची कैलास अरविंद कानसे यांचे संगीत भजन संपन्न झाले. श्री सत्यनारायण महापूजा दर्शनासाठी व श्री साई भंडारा महाप्रसादसाठी तालुक्यातील बहुसंख्य साई भक्त उपस्थित होते. कार्यक्रमामध्ये श्री दत्तगुरु दर्शन मंडळ मधलीवाडी जानवळेचे बुवा कैलास अरविंद कानसे यांचा साई भक्ताच्या वतीनं सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व साई भक्तांकडून मदत करण्यात आली. या कार्यक्रमासाठी श्री साई भक्त अरुण शेठ गांधी, सचिन मराठे, प्रमोद शेठ गांधी, भिकुराम जानवळकर, सुधीर जानवळकर, संदेश जानवळकर, समीर जानवळकर, विशाल जानवळकर, सामाजिक कार्यकर्ते साई भक्त विनोद जानवळकर, आदेश गांधी, निखिल गांधी, अनंत जानवळकर, रवींद्र जानवळकर, जानवळे सरपंच जान्हवी शिरगावकर, ग्रामपंचायत सदस्य वैभवी जानवळकर, नितेश पांडुरंग गोताड, नितेश पांडुरंग गोताडे, पांघरी तालुका संगमेश्वर, संदीप दत्ताराम किरवे यांच्यासह साई भक्तांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मेहनत घेतली. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.